तरवो आमचो लावून संपलो आणि तुळशीत आम्ही एक तरव्याचो आवो लावलेलो असा. सकाळी सकाळी सगळ्यांचा स्वागत असा आणि भरपूर असो पाऊस पडलेलो असा इकडे कोकणात. आणि मी आता सध्या असं आहे आमच्या मालवण तालुक्यातील वटणे या गावात आणि भरपूर असो पाऊस पडलेलो असा. आणि ही दोनही बाजून रस्त्याच्या दिसता ना सगळा पाणी जा असा आता सगळा पावसाचं पाणी आणि भरपूर अशी फूग गेलेली असा आणि दोन्ही बाजून पावसाळी भातशेती असा आणि संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली असा. नुकसान होण्याची दाट शक्यता असा, कारण काहीतरी सकाळी 1-2 वाजल्यापासून पाणी हा वाढलेला असा आणि रस्त्यावर पण पाणी दिलेलं असा, वाहतूक पूर्णपणे बंद असा. शालेय विद्यार्थ्यांका रजा दिलेली असा. त्या तिकडे असा निलेश आटले यांचा दुकान. पावसाचो जोर जर कायम राहिलो तर दुकानात पाणी जावची शक्यता असा. थोडंफार आजच्या पावसाच्या पाण्याचा आढावा घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघित राहा. काय आता ह्या पाणी असून तिकडे जायच नाही, पण पाणी कमी होता काय वाट बघूया. जवळजवळ 1-2 फूट पाणी असा, म्हणजे डोपारवर पाणी असा. आणि आपली काय तिकडे जावची डेअरिंग नाही. ते चरव काय केलं? हा खय बांगल्यात खय बांगल्यात ठेव खय होतो.
बंगल्यात ना तया बरोबर.
पाणी वाटला त्या बुतू हाताला.
हा मग हरकत नाही. तरव वाहण्याची शक्यता होती.
आमच्या खोपडीत ठेवलं.
काय त्यांच्या खोपट्यात वर पाणी जात नाही.
तिकडे नाही जायचं.
राजा राजा चल बैलाडी. राजा बरोबर जाऊया बैलाडी. हा अरे नाही अजगो गेलो. तू माका खांद्यार की हा
तिकडे नाही जायचं.
तकडे लय नाही पाणी. अरे त्यांना गाडीवाला गेलो एक ना. आणि
कशाक माहिती धरणांचा खोल्यांत वाढता ना, पाणी वाढत नाही.
अरे अजगो गेलो आहे ना.
अजगो गेला पाणी लय नाही.
पाणी नाही डोपा बरा.
बरा.
पाणी नाही काय होता.
वाढता काय कमी झाला?
थोडा हळूहळू वाढता.
त्या वर्षी वाढला का?
<laughs>
वायरा ही का वायरी
वायरीक लागलेला.
काय म्हणतास? कोंबडी माळ्यावर मोजून ठेवलं ना.
लगेच वाढला पाणी.
पडला. त्या तिकडे एक चिकन सेंटर असा आणि त्याच्यात होती बॉयलर कोंबडी, ती वरती माळ्यावर ठेवलेली असत. पाणी वाढण्याची शक्यता असा म्हणतात. पहिल्याडी जाऊ काय माका माका रे राजू चल पहिल्याडी जाया, माका उचलून घ्यायचा.
नो.
<laughs> मी नाही चलत जायचंय.
चल बे.
बाबू चल माका उचलून घे, उचलून घे माका पहिल्याडी जाया. उचलून घेणार कोणतरी होतो मग राजू चल.
नाही उठलो ना, चल असेच जाऊया. असं असं मग येऊ का नाही मग.
नको, माका भीती वाटता. याबू चल.
नाही आहे मग.
राजू वाटले पाणी आज फोटोशूट करतात. <laughs> पाण्यातला राजू वाटले यांचा फोटोशूट. आम्ही आता गोठण्या माळावरच्या <laughs> मधल्या वाटेन जातो आमच्या रोजच्या, त्याच्यामुळे आमका माहिती आकडे काय आता सर्व रस्त्यान चलत जावचा असा. आणि तिकडसून हल्ली गाडी आमचे ज्येष्ठ बंधू येतात चायवाले. किती जाईल तू?
तो भेयालो.
चाय केलं ना, चल चल पटकन चाय होई आमका. सगळा सगळा पाणी भरलेला असा संपूर्णपणे पावसाळी भातशेती. आणि ह्या हयसर चिकन सेंटर असा, चिकन सेंटरमध्ये पाणी जाण्याची शक्यता असा म्हणून आतमधली कोंबडी वरती ठेवलेली असतात. त्या तिकडे निलेश हटले यांचा दुकान असा. इलो आता पहिलाडी इलो आम्ही आता इला गोटण्या माळावर. आणि आता आम्ही जातो किर्लोस नवीन पुलावर, किर्लोसच्या बंधाऱ्यावर जातो. तिकडे बघूया पाणी किती आता. जय बजरंगबली. आई मारुतीचा एक मंदिर असा. आम्ही आता चलतो कणकवली आचरा रोडने आणि वाहतूक पूर्णपणे बंद असा, रस्तो एकदम पूर्णपणे खाली असा. आणि आम्ही आता जातो किर्लोसच्या नवीन पुलावर. ह्यो होय रस्तो आणि हे होय नदीचा पाणी बघा. ही असा गड नदी संपूर्णपणे तुडुंब भरान वाहता. ह्यासून जरासा परातला काय रस्त्यावर इला पाणी. कोण ही असा गड नदी तुडुंबपणे भरून वाहता. आता पळाक झाला आमका खरा. आणि हयसर एक झाड पडलेला असा, वाहतूक पूर्णपणे बंद असा. ह्या आता सगळा पाणी असा सर रस्त्यान खाली जाता आणि मग माळावरच्या दुकानात शिरतला. आता आपण जाऊया नवीन ब्रिजवर जाऊया.
ह्या काढू काय रस्त्यावाल्यांका बोलावू काय? नशीब लाईनीवर पडला नाही. आम्ही आता असो किर्लोस बंधाऱ्यावर. ह्यो असर असा ह्यो रस्तो हा ना, सरळ बंधारो असा आणि त्या तिकडे असा नवीन ब्रिज. बरोबर 1 फूट पाणी जावचा रावला ना.
पाणी येतात आता वरतून.
वरसून पाणी येताच असा आणि जर तासभर पाऊस रावलो ना तर पाणी पुलावरसून जावची शक्यता. हा.
पाट्टा बडंका.
हो, आता काय अजित घाडीगावकर कणकवलीचे रिपोर्टरच सगळा दाखव त्यांका.
त्यांनी बघून घ्यावा. पाणी बघा, या ब्रिज बांधला त्याचा उपयोग काय आहे तो बघा.
ब्रिज वरसून पाणी आता नुकता जाता असा. ता काय तिकडे जाता पाणी. किर्लोसच्या नवीन ब्रिज वरसून पाणी जवळजवळ 1 फूट जाऊक रावलेला असा, पण पाणी थोडा थोडा वरसून जाता असा. त्याच्यामुळे किती त्याच्या मनान पाऊस बघा किती पडलेलो हा तो. भरपूर असो पाऊस पडलेलो असा. पाणी एकदम कटोकट असा. नवीन ब्रिज वरसून जाताच रे पाणी ताका. नवीन ब्रिज वरसून पाणी जाताच असा. त्याच्या मनान पाऊस किती पडलो हा बघा. ह्यो असो रस्तो असा कणकवली आचरा. आता आम्ही पुढे जातो आचरेकरांच्या घराकडे. ही दोन चार घरा आचरेकरांची असत आणि हय त्यांची संपूर्णपणे पावसाळी शेती असा. भात शेती संपूर्णपणे पाण्याखाली गेलेली असा. तर हे आचरेकर असत.
तेवढा पाणी आहे आमच्या ग्रामपंचायतीला.
हा, आचरेकरांच्या भात शेतीत सगळा पाणी गेला आणि या रस्त्यावर पण पाणी असा. किती पाणी आहे बघा. या पुरा पाणी आहे. तो कोणता गाडीवालो एक थांबलो.
ए, घरात जा रे.
घराक केना जातलो, अडकलो तो हयसरच. पाणी वाढला. चला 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 घराक पटापट.
पाणी वाढला रे.
पाणी वाढला, पाणी वाढला. चला चला चला.
पाणी किती होता?
जाऊ गावात नाही घराक.
नेमकीच पाणी आता कंबरेच्या वर जातं.
हैसर आमची शेती शेवाटली, पावसाळी शेती. चिखलधुनी आम्ही केलो पण मोबाईल काय आणलेलो नाही, त्याच्यामुळे चिखलधुनीचा व्हिडिओ काय इलो नाही. दुकाना सगळी बंद करून दुकानदार सगळे आपल्या घरात गेलेले आहेत. सामान वगैरे सगळा दुकानाला सगळा वरती ठेवलेला असा. आणि अनिल घाडीगावकर यांनी सगळा सामान आत नाही ठेवलं नाही आता दुकानातला.
पाणी येता.
पाणी आता मग वाढला.
नथ फुटली काय वर?
नथ फुटली, रस्त्यावर पाणी इला. मग चल चल आटप, चल घराक चल. आम्ही आता परत जातो आमच्या घराक, मसून जातो आमच्या रोजच्या वाटेन. बघूया पाणी किती आता. अजित घाडीगावकर असताना आम्ही घाबरत नाही आणि राजू आटले.
तो केना गेलो तो? <laughs> एक जण त्यांना पळालो भियान. आणि घाबराकच होया, कारण पाण्याची जास्त खेळ बरो नाही. आम्ही आता जातो परत, इलो तसे परत पाठी जातो, थोडाफार पाण्याचा आढावा घेऊन इलो. सगळीकडे पाणीच पाणी झालेला असा. मगाशी आम्ही जेव्हा गेलो ना तेव्हा एवढा पाणी नाही होता, पण आता पाणी वाढला. आम्ही आता जातो घराक.
तुला व्हावला रे, खालतून व्हावला.
अरे पाणी लागला, पाणी लागला. ए, खंय जाता तुम्ही?
मार मार.
हा? काय आणू दुकानात?
वडर वडर वडर.
हा? काय दुकानात सगळी बंद, तलावाडी. ए, तुम्ही काय येतास?
पाटी फिरा, सगळे फुटला.
हा, पटकन पाठी यावा काय ता घेऊन. संपूर्णपणे ही पावसाळी भात शेती असा सगळी पाण्याखाली गेलेली असा आणि असोच जर पाऊस रावलो तर पावसाळी भात शेती संपूर्णपणे कुसा शकता आणि भरपूर नुकसान होऊ शकता. आणि घाडीगावकर येतात, दुकान बंद करून इलो. नाही का थंय पाणी इला किर्लोचीच परातला पाणी, हकडे नाही अजून पाणी येऊ का? अरे बाबा, रस्त्यावर पाणी परातला आणि वाट जोर केल्यानंतर फुटतला. मग त्या नवीन पुलावर फुटभर रावला पाणी. इलो इलो.
काय?
तो काय?
केना इलो?
ना मस्तून कसून इलो.
तो इलो पाणी.
घाबरान.
इलो.
कसा वाटला रे?
पाणी असलं तरी
गार गार वाटला.
गार गार वाटला.
अरे पण पाठी का काय?
पाणी लया.
पाणी लाया, अर्धे वर्षून इले पाठी बियान. पाण्याचा खेळ बरो नाही बाबा. या आता पाणी जाताला, या ट्रान्सफॉर्मर मध्ये पाणी जाताला. लाईट आमची बंद असा. लाईटीचा काय खरा नाही आज दिवसभर.
अरे सगळे किती पाणी वाढला, सगळे भात शेती गेली पाण्याखाली.
मग आता काय कुसाई शक्यता?
काय करतालाच काय?
भात शेती कुसाई शक्यता. चला आता घरात चला.
पाऊस लय लागता हा. पोरग्यांनी चोरग्यांनी बाहेर जाऊ नको कोणी जास्त हा.
हा, पाण्या बिण्यात फिरा नको.
पाण्या बिण्यात फिरा नको.
हा, स्वतःची सुरक्षा घ्यावा.
स्वतःनी स्वतःचा बघायचा.
स्वतःची सुरक्षा घेऊनच बाहेर पडा. भरपूर पाऊस लागता कोकणात. आम्ही आता थोडंसं पाण्याचा आढावा घेऊन इलो सौ आणि आता जातो घराक. तर आजच्या पुरता एवढाच. घरी राहा आणि सुरक्षित राहा. चला, भेटाय लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.